नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये आपण पाहतोय गणपती स्पेशल नैवेद्याचे सिरीज. आज आपण तिसऱ्या नंबरची thali पाहूयात. तर चला recipe ला सुरुवात करूयात. आज आपण गोडाच्या पदार्थामध्ये नेहमीप्रमाणेच अगदी सोपा पदार्थ निवडलाय. तर त्यासाठी आपल्याला दूध लागेल बघा. सुरुवातीला गोडाचा पदार्थ करून घेतला की मग कसं संपूर्ण स्वयंपाक अगदी झटपट बनतो, कारण यालाच थोडासा वेळ लागत असतो. तर आपण इथे खीर किंवा बासुंदी नाही बनवणार आहे. आज मस्त असं गोड क्रीमी fruit custard बनवूयात. तर त्यासाठी मी इथे दूध घेतलेलं आहे. तर मी इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे बघा. त्यातीलच आपण थोडंसं दूध काढून घेऊयात. थंडच दूध आपल्याला हे काढायचं आहे. तर इथे बघू शकता मोठा अर्धा कटोरा मी हे दूध साईडला काढून घेतलं. बाकीचं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये मी तीन चमचे दुधाची पावडर घातली आणि तीन चमचे घालूयात व्हॅनिला food custard. बघू शकता तीन चमचे घालायचे सारख्याच प्रमाणात. दुधाची पावडर यासाठी घातली की आपण दूध हे पॅकेटचं वापरलंय. आता तुमच्याकडे जर फुल फॅट मिल्क असेल तर मग दुधाची पावडर नाही घातली तरीही चालेल. आता हे थोडंसं याच्यामध्ये बसत नव्हतं, मिक्स करायला भारी जात होतं, म्हणून मी मोठ्या गंजात काढून घेतलं आणि मिक्सरच्या साहाय्याने व्यवस्थित गुठळी न राहता हे मिक्स करून घेतलं. तोवर बघा दूध पण छान तापलंय. दुधाला आपल्याला नुसतं गरम करून घ्यायचं आहे, आटवत बसायची गरज नाही. दूध गरम झालं की त्याच्यामध्ये हे व्हॅनिला कस्टर्ड मिक्स केलेलं दूध घालायचं आणि आता इथून आपल्याला हे सतत चालवायचं आहे, कारण हे घातल्यानंतर लगेच हे दूध अगदी घट्ट व्हायला लागतं बघा आणि खाली बुडायला लागतं सुद्धा, म्हणून असं चमच्याने ढवळत हे शिजून घ्यायचं. बघू शकता काही सेकंदातच हे घट्टसर व्हायला लागलेलं आहे. तर याच्यामध्ये आता साखर घालून घेते. मी साखर थोडी कमी घातली कारण आमच्या इथं थोडं कमी साखर खाल्ल्या जाते, पण तुमच्याकडे जर छान असं गोड खाल्ला जात असेल तर दोन वाट्या साखर घाला. मी एकच वाटी साखर घातली याच्यामध्ये, कारण जी दुधाची पावडर वापरली त्यात सुद्धा गोडवटपणा असतो. आपण ते fruit custard वापरलं त्याच्यातसुद्धा थोडंसं गोडवटपणा असतो, म्हणून गोडपणा बॅलन्स होतो. पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर दीड वाटी किंवा दोन वाटी साखर घातली तरीही चालेल. चार ते पाच मिनटं झाले असतील आणि बघू शकता छान असं हे दाटसर झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर हे आणखीसुद्धा घट्ट होतं, म्हणून आता या स्टेजला गॅस बंद करते आणि हे थंड व्हायला ठेवते. तर चला मेन पदार्थ तर झालेला आहे, आता पटकन भाताची तयारी करूयात. तर इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे दोन वाट्या. आता याला धुवून साईडला ठेवूयात, कारण काही बासमती तांदूळ असे असतात ज्यांना धुवून साईडला ठेवावं लागतं अर्धा ते एक तास. आता तुमच्याकडचा तांदूळ कसा आहे त्यानुसार ती प्रोसेस करावी. चला पटकन एक वाटण बनवून घेऊयात, जे आपण बिना कांदा लसूण विरहित स्वयंपाकामध्ये बनवतो, ते म्हणजे मिरची, कोथिंबीर, जिरं आणि अद्रक. बस आता हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पानं असली त्याच्यामध्ये जरूर घाला. पाणी न घालता आता हे वाटण तयार करूयात. म्हणजे काय होते, संपूर्ण स्वयंपाकामध्ये आपल्याला हे कामात येईल. आता वाटण तयार आहे. इथे मी हरभरे रात्री भिजत घातले होते, सकाळी कुकरला शिजवून घेतले. आता याची सुकी उसळ बनवूयात. तर उसळ बनवण्यासाठी मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की जिरं घालायचं. जिरं आणि मोहरीला छान असं फुलू द्यायचं. मोहरी जर कच्ची राहिली तर ती मग कडवटपणा देते, म्हणून छान अशी फुललं पाहिजे. जी पेस्ट बनवली होती हिरवी मिरचीची ती घालून घ्यायची. मी इथे जेमतेम दोन चमचे घातलेली आहे बघा. आता हिरवी मिरची कितपत तिखट आहे त्यानुसार पेस्ट कमी जास्त करावी. एक टमाटर बारीक चिरून घातलंय, परतून घेऊयात. दहा दिवसाचा ganpati उत्सव असतो आणि दहा दिवसात आपण वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य करून ganpati बाप्पाला खुश करण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठीच हा आपला छोटासा प्रयत्न की सोप्यात सोपी, कमी वेळेत आणि कमी खर्चात बनणारे पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला जर आवडलेत नक्कीच लाईक करा. आपण याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद घातली आणि भिजवलेले हरभरे घातलेच. भिजवलेले म्हणजे शिजलेले. सकाळी हे कुकरला एकदा मी शिटी लावून घेतली होती याला. म्हणजे काय होते, आता हे लगेच शिजतात, जास्त वेळ लागत नाही. एक चमचा भरून छोले मसाला घातला. छोले मसाला घातला की बाकी कुठलेच मसाले घालायची गरज पडत नाही. आता मिक्स करून घेतलं आणि आता हे छान असं शिजू देऊयात. याच्यावरती आपल्याला पाणी वगैरे नाही घालायचं, कारण आपण सुके चणे बनवत आहे. आमचूरची पावडर घालून घेऊयात. आमचूरची पावडर छान लागते बघा सुक्या चण्यांवरती, खूप मस्त लागते. आणि हे चणे असे आहेत जे उरले की दुपारी भेळ करायची, हो की नाही? तर चला, चणे तर शिजतायत आता मंद गॅसवरती, तोवर दुसऱ्या भाजीची तयारी करूयात. तर मी इथे आलू उकडून घेतले आणि दोन आलू हे साईडला ठेवलेत. ते कशासाठी तर पुढे सांगते. कढईमध्ये तेल घालायचं. तेल छान गरम झालं की हिंग घालायचा. हिंगाला छान असं फुलू द्यायचं बघा, तेव्हाच हिंगाचा फ्लेवर मस्त उतरतो भाजीमध्ये. बेसिक जसं जिरा आणि मोहरी, जिरा आणि मोहरी छान तडतडली की आता काही खडे मसाले घालूयात, जसं तेजपत्ता, बडी इलायची, इलायची, लवंग, दालचिनी, सोफ. सोफ पावडर किंवा अख्खी सोफ जरूर घाला. धने घालायचे आहेत आपल्याला याच्यामध्ये अगदी थोडूशे, हातावरती क्रश करून घालू शकता. जी आपण मिरचीची पेस्ट घातली होती बघा ती घालून घेतली एक चमचा. आता हे सर्व जिन्नस भाजल्या गेलं की टमाटरची प्युरी घातली. एका टमाटरची प्युरी बनवून घेतली होती मी, ती घालून घेतली. मिक्स करते व्यवस्थित. आता हे शिजू द्यायचं. कढीपत्त्याची पानं घालायची.
कढीपत्त्याची पानं तुम्ही जिरं मोहरी घातली त्यावेळेस घातले तरीही चालतील, पण त्यावेळेस ती खूप जास्त तडतडतात म्हणून यावेळेस घातले. आत्ता बघूयात हे आलू कशासाठी ठेवले होते. तर हे आलू आपण ठेवलेत आपल्या रस्स्याला बाइंडिंग यासाठी. तर ते याला कुस्करून घेतलं, त्याच्यामध्ये पाणी घातलंय. छान हातानेच कुस्करून घ्या, चमच्याने केलं तरी चालेल, पण हाताने व्यवस्थित होईल. इकडे बघा टमाटरची प्युरीसुद्धा छान शिजली, व्यवस्थित तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता चवीनुसार मीठ घालून घेते, हळद आणि लाल तिखट घालते. जसं मी नेहमीच सांगते, मीठ आणि लाल तिखट आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त करावं. तेलसुद्धा भाजीमध्ये आपण आपल्या आवश्यकतेनुसार, आवडीनुसार कमी जास्त करावं, कारण प्रत्येकाच्या घरी वेगवेगळा खाना खाल्ला जातो. जसं कोणाला जास्त चमचमीत आवडतं तर कोणाला सॉफ्ट आवडतं, त्यानुसार बनवावं. मी तुम्हाला माझ्या घरच्या रेसिपीज सांगते, तर त्या तुम्हाला आवडतच असतील, कारण त्या खूप छान चमचमीत असतात. तर आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. जे उकडलेले आलू होते ते हाताने कुस्करून घातले बघा. असं अनइवनच घालायचं, असं कट वगैरे करत बसायची गरज नाही, कारण आज आपण ही भाजी पुरीसोबत बनवतोय. तर आलूची भाजी पुरीसोबत अशी पद्धतीने बनवली ना खूप छान लागते. तर मिक्स करून घेतलं आणि जो आलू कुस्करून घातला होता ना पाण्यामध्ये, ते सुद्धा घालून घ्यायचं. याने काय होते, पाणी एका इकडे आणि आलू एका इकडे असं होणार नाही. आपल्या रस्स्याला एक दाटसरपणा येतो, एक संथपणा येतो बघा. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टमाटरची प्युरी बनवली होती त्याच्यात थोडं पाणी घालून घालून घेतलं आणि वरतून थोडंसं गरम पाणी परत घातलं. तर जेमतेम मी एक ग्लास घातलं असेल बघा पाणी. पुरीसोबत या भाजीला थोडासा रस्सा छान लागतो म्हणून थोडंसं पाणी वाढवते. आपण आपल्या आवश्यकतेनुसार पाणी घालावं. छान अशी उकळी आली आहे बघू शकता. आता घालते मी याच्यावरती गरम मसाला आणि आमचूरची पावडर. आमचूरची पावडर या भाजीमध्ये जरूर घालून बघा, खूप छान फ्लेवर येतो. गरम मसाला नसेल तर किचन किंग मसाला घातला तरीही चालेल. कसुरी मेथी घातली आहे बघा वरतून आणि मस्त अशी चमचमीत पुरीसोबत खायला आलूची भाजी तयार आहे. तर चला आता याला एक तडका देऊयात, म्हणजे भाजीची लज्जत दहा पटीने नाही शंभर पटीने वाढेल. तर तो तुपाचा बसेल. त्यासाठी मी तूप गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये हिंग, जिरं, मोहरी घातली आणि हिरवी मिरची, बस, बाकी काहीच घालायची गरज नाहीये, कारण हा त्याचा जो फ्लेवर आहे तो तुपाचा येणार आहे. चला आता हा तडका घालून घेऊयात भाजीवरती. वाव, सध्याच बघा भाजी काय अप्रतिम दिसते, पाहता क्षणी खावाशी वाटेल अशीच ही भाजी बनते बघा. एकदा या पद्धतीने तुम्ही आलूची भाजी नक्की बनवून बघा, पुरीसोबत ही भन्नाट लागते. चला तो तडका पटकन याच्यावरती घालून घ्यायचा आणि झटपट झाकण ठेवायचं, म्हणजे जे तुपाचा जो स्मोकी फ्लेवर आहे ना तो भाजीमध्ये उतरला पाहिजे. झाकण ठेवून साईडला ठेवून दिलं. आता पटकन भात बनवून घेऊयात.
तर भात मी इथे जिरा भात बनवते. कुकरमध्ये तेल घातलं, जिरं घातलं, लवंग आणि तेजपत्ता, थोडंसं मीठ घालून धुतलेला तांदूळ घातला आणि जेवढा तांदूळ घेतला होता त्याच्या दुपटीने पाणी घालायचं आणि जिरा भात शिजवायला ठेवून द्यायचं. आता इकडे बघू शकता कस्टर्डसुद्धा छान असं थंड झालंय आणि किती दाट झालंय बघू शकता, मस्त घट्ट झालेला आहे. तर आता हे थंड झालंय, या स्टेजला व्हॅनिला एसेन्स घातलं आणि काही फळं कापून ठेवले होते मी ते घालून घेते. फळं थंड झाल्यानंतरच घालावे, गरम गरम कस्टर्डमध्ये घालायचे नाही. आता फळांमध्ये मी इथे घेतलेला आहे चिकू घेतला, पपई घेतलं, ॲपल घेतलाय आणि अनारचे दाणे घेतले आहेत, केळीसुद्धा घेतली बघा मी. जेव्हा ताट वाढायचं आहे तेव्हाच फ्रूट्स त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि फ्रीजमध्ये छान थंड करून सर्व करायचं. तर चला पटकन पुऱ्यासुद्धा बनवून घेऊयात. मस्त ग-, टम्म फुगलेल्या गरमागरम पुऱ्या नैवेद्याचं ताट वाढूयात. आहा, काय अप्रतिम कमी वेळेत स्वयंपाक बनलाय आजचा आपला. खूपच सुंदर चविष्ट असा स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. गणपती बाप्पाला नक्कीच आवडेल. तर या पद्धतीने एक दिवस तुम्ही गणपती बाप्पाची thali जरूर बनवा. गणपती स्पेशल modak ची recipe आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. गणपती स्पेशल नैवेद्याच्या थालीची सिरीज तुम्हाला कशी वाटत आहे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. बिना कांदा लसूण विरहित thali आपण बनवत आहे नैवेद्याच्या. आवडल्या तर लाईक करायला अजिबातही विसरू नका. सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन recipe मध्ये, तोवर नमस्कार.